राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने बंधूंनो, समाजातील अनेक लोकांना वाटतं की माझा समाज बदलला पाहिजे, माझा समाज जगातील एक लक्षवेधी समाज बनला पाहिजे, माझ्या समाजाचा जीवनस्तर उंचावला पाहिजे, माझ्या समाजाची मानसिकता बदलली पाहिजे, म्हणजे माझ्या समाजातील लोकांची विचार करण्याची पद्धत बदलली पाहिजे. पण बंधूंनो, असं नुसतं बोलून कोणताच समाज बदलत नसतो. ज्याला ज्याला वाटतं ना माझा समाज बदलला पाहिजे, तर त्याने उंटावरून शेळ्या हाकण्याऐवजी समाज बदलाच्या प्रक्रियेत सर्वात आधी आपला सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे. बंधूंनो, आपणास कल्पना असेल अथवा नसेल, राजमाता, राष्ट्रमाता, लोकमाता अहिल्याबाई होळकर महेश्वरला एका साध्या कौलारवाड्यात राहत होत्या. पण त्यांनी जेवढा दानधर्म केला तेवढा दानधर्म जगातल्या कोणत्याच राज्यकर्त्याने केलेला नाही. अशा या देणाऱ्या दानशूर अहिल्या मातेचे आम्ही वारसदार आहोत, ही गोष्ट आम्ही कायम लक्षात घेतली पाहिजे. आणि हा अहिल्या मातेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाज बदलाची प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी आमचा कष्टाचा वाटा समाजासाठी दिला पाहिजे. आपली बुद्धी, आपलं श्रम, आपलं कौशल्य, आपल्यातला हुनर आणि आपल्याजवळ असलेला बहुमोल असा वेळ, हे सगळं देण्याचं औदार्य आम्हाला दाखवता आलं पाहिजे. कारण समाज बदलाची प्रक्रिया यशस्वी व्हायची असेल तर आम्हाला समाजातून समाजासाठी काम करणारी त्यागी माणसं निर्माण करावी लागतील. समाजातून समाजासाठी समर्पित भावनेनं काम करणारी माणसं तयार करावी लागतील. कारण ह्या सगळ्या प्रक्रियेतून गेल्याशिवाय समाज बदलाची प्रक्रिया यशस्वी होऊ शकत नाही.